यांनी मुंबईत आपला मतदानाचा हक्क बजावलाय. आपण पाहतोय की सकाळपासून अनेक सेलिब्रिटी सकाळपासून बाहेर पडतायत. ऊन असो किंवा कोणतीही प्रॉ प्रॉब्लेम्स असो, स्वतः रांगेत उभे राहत आहेत, मतदान करतायत. पण आपण सर्व महाराष्ट्रवासियांना, मुंबईवासियांना जय महाराष्ट्राची विनंती आहे की मतदान करण्यासाठी प्रत्येकाने बाहेर येण्याची गरज आहे. खरं म्हणजे मतदानासाठी एक सार्वत्रिक सुट्टी देण्यात येते आणि यावेळेस ला एक लॉंग वीकेंड आला, लागू लागून जर सुट्ट्या आल्या तर प्रमाण घटतं, हे आपण लोकसभेला पाहिले. म्हणून यावेळेस मतदानाचा दिवस हा मधला दिवस आठवड्याचा बुधवार ठेवला आहे, ज्याच्या पुढे मागे सुट्ट्या नसाव्यात, ज्या योगे मतदानाची टक्केवारी वाढावी असा प्रयत्न होता. पाहूया सहा वाजेपर्यंत किती मतदान होतंय. स्क्रीनवर आपण पाहतोय सिने अभिनेत्री हेमा मालिनी आणि ईशा देओल या दोघी मतदान करून आल्यानंतर सगळ्यांना सामोरं जात आहेत. मतदानाचं कर्तव्य, राष्ट्रीय कर्तव्य त्यांनी बजावले. अनेक सेलिब्रिटी, सचिन तेंडुलकर असो, अक्षय कुमार असो, अने अनेक सेलिब्रिटींनी सकाळपासून मतदान केलेलं आहे. सचिन तेंडुलकरचं तर आपण कदाचित फोनवरती त्यांचा मेसेज देखील, व्हॉइस मेसेज देखील ऐकला असेल मतदानाचं अपील करताना. निवडणूक आयोगासाठी देखील सचिन तेंडुलकरांनी अपील केलं होतं की सगळ्यांनी मतदान करावं. अनेक सेलिब्रिटी सांगतायत, क्रिकेटपटू असतील, फिल्मस्टार असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्ती असतील, या सर्वांनीच मतदानाचं अपील करताना आपल्याला दिसत आहेत. खरं म्हणजे कोणी अपील करण्याची गरज नसते, हे प्रत्येकाने स्वतःच स्वतःचं राष्ट्रीय कर्तव्य समजून मतदान करायचं असतं.
सभी जनता से रिक्वेस्ट करती हूँ कि आप सब लोग आकर वोट देने के लिए आइए और देश के भविष्य के लिए ये आपका ड्यूटी है वोट देना, तो आप जरूर आइए और वोट दीजिए.